राज्यातील महायुतीचे सरकार हे उद्योगस्नेही सरकार आहे. हजारो लोकांच्या हाताला काम देणाऱ्या उद्योजकांना सहजपणे उद्योग करता यावा, अशी महायुती सरकारची भूमिका असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक इथं उद्योजकांशी संवाद प्रसंगी नमूद केलं.
उद्योग मोठ्या प्रमाणावर असतात, त्या राज्याचा भरभराट आणि विकास जलद गतीने होत असतो. आणि आपल्याकडे आज पाहिलं तर पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, जागा आहे. आणि आपल्याकडे आम्ही नेहमी सांगतो, यांनाही सांगितलेलं आहे, कुठल्या उद्योगाला, उद्योजकाला, कुठल्याही उद्योग ज्यांनी सुरू केला आहे त्याला कुठेही काही कोणी त्रास देत असेल, तुम्ही आता काही जाहीरपणे बोलत नाही, मी काय सांगितले त्यांना माहीत आहे. शेवटी आता तुमच्याकडे जवळपास 16,000 इंडस्ट्री आहेत नाशिक जिल्ह्यात, हा मोठा आकडा आहे आणि लाखो लोक काम करतायत. आणि म्हणून जेव्हा इंडस्ट्री, जुनी इंडस्ट्री एक्सपान्शन करते, कधी करते, त्याला त्याचं खात्री असावी लागते, बाबा आपल्याला सरकारकडून मदत होईल. आज आपण खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत आणि लोकांना आता खात्री झाली आहे की आपल्याला सरकारकडून मदत मिळेल.
नाशिक जिल्हा हा उद्योगनगरी म्हणूनही ओळखला जातो. या जिल्ह्यात 16,000 छोटे आणि मोठे उद्योग आहेत. येथील उद्योगांचं म्हणणं शिंदे यांनी जाणून घेतलं. उद्योगांच्या समस्या लवकरच सोडवण्याचं आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिलं. नाशिक दौऱ्यात त्यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांशी संवाद साधला. शहरात खाजगी जागेत विस्तारित उद्योगपट्टे तयार झाले असून त्या ठिकाणी मूलभूत सोयी देण्याचा नक्की प्रयत्न करू. तेथील कचरा उचलणं, स्वच्छतागृह उपलब्ध करून देणं, मलनिस्सारण होईल याची व्यवस्था करून दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. बघतो करतो असं न म्हणता या सोयी सुविधा तात्काळ देण्याचा आमचा प्रयत्न राहील, असंही याप्रसंगी स्पष्ट केलं. इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब सुरू करणं, नाशिक पुणे रेल्वे मार्गाला गती देणं, पाडले रेल्वे स्टेशनमध्ये सुधारणा करणं अशा सोयी नक्की उपलब्ध करून देऊ, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.